नमस्कार, मी सौ शीतल मुकेश मिस्त्री, WeRmore Solutions Private Limited कंपनीची हॅपी कस्टमर आणि हॅपी डिस्ट्रीब्युटर. गेल्या एक वर्षापासून मी WeRmore Solutions Private Limited कंपनीमध्ये कार्यरत आहे. आज मी तुमच्यासमोर Livercare आणि All In One या दोन फूड सप्लिमेंट्सचा जबरदस्त असा फीडबॅक शेअर करू इच्छिते. गेल्या महिन्यामध्ये माझ्या गालाची आतली त्वचा सोलली गेली होती, खूप हीट होत होती आणि त्यामुळे मला जेवतानाही खूप त्रास होत होता, झोंबत होतं, बोलतानाही खूपच त्रास होत होता आणि यामुळे माझं कामातही लक्ष नव्हतं आणि तब्येतही माझी खालावली होती. Livercare आणि All In One या दोन फूड सप्लिमेंट्सचा 3 दिवसातच मला जबरदस्त फीडबॅक आला. माझं गालाची त्वचाही एकदम व्यवस्थित झाली आणि मी माझं फूड एन्जॉय करत आहे. Thank you so much.